मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय पेन्शन. आता पेन्शन म्हटल्यानंतर डोळ्यासमोर येतं वृद्धापकाळामुळे काम बंद केलेल्या म्हणजे निवृत्त झालेल्या किंवा आजारपणामुळे काम करू शकत नसलेल्या व्यक्तीला सरकार किंवा कंपनीकडनं नियमित दिले जाणारे पैसे. पगार असतो तसंच पेन्शन असतं. पेन्शन हा एक फंड आहे ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीच्या कामकाजाच्या कारकिर्दीत नियमितपणे रक्कम दिली जाते आणि ज्यामधून व्यक्तीच्या कामातून निवृत्तीसाठी वेळोवेळी पैसे काढले जातात, ठेवले जातात बाजूला आणि मग त्यात काही पैसे टाकून दरमहा त्याला निवृत्ती झाल्यानंतर पैसे दिले जातात. पेन्शनची रक्कम वेतनाच्या पन्नास टक्के किंवा सरासरी वेतन यापैकी जे फायदेशीर असेल. सध्या किमान पेन्शन साधारणतः नऊ हजार प्रति महिना आहे. निवृत्ती वेतनाची कमाल मर्यादा भारत सरकारच्या सर्वोच्च वेतनाच्या पन्नास टक्के आहे. आता ती एक लाख पंचवीस हजार पर्यंत आहे. निवृत्ती वेतन देय आहे आणि ही मृत्यूच्या तारखेपर्यंत असते. आता अर्थात समजा एक पुरुष व्यक्ती मेला तर पुरुषावरती अवलंबून असणारी समजा बायको असेल तर त्या बायकोला ते पेन्शन कॅरी फॉरवर्ड होतं. समजा लग्न न झालेली मुलगी असेल तर तिला ते कॅरी फॉरवर्ड होतं किंवा अपाहिज असलेला समजा त्याच्यावर अवलंबून असलेला मुलगा असेल त्याला ते चालू होतं, आई वडिलांना चालू होतं. म्हणजे जे पेन्शन ही जी कल्पना आहे ती कल्पना या तऱ्हेने ती चालत होती. पेन्शन म्हणजे तुमच्या सेवानिवृत्त झाल्यावर जगण्यासाठी वापरता येण्याकरता जे दिले जाणारे पैसे. बहुतेक लोकांना सरकारकडनं राज्य पेन्शन मिळते जे तुमच्या मूलभूत गरजा पूर्ण करतात. आता नवीन नियमानुसार एक ठराविक वर्षानंतर ज्यांना सरकारी नोकरी लागली त्यांना आता पेन्शन ही स्कीम नाही, पण पूर्वीच्या लोकांनाही पेन्शन स्कीम होती आणि सुरक्षित मानलं जायचं, म्हणून सरकारी नोकरी हे सुरक्षित मानलं जायचं. पेन्शनचे काय काय प्रकार आहेत, पेन्शनची माहिती, उदाहरणार्थ निवृत्ती पेन्शन वेतन आहे. निवृत्ती वेतन नंतर कॉर्पोरेशन कंपनी किंवा बॉडीमध्ये अंतर्गत शोषून घेतल्यानंतर एक पेन्शन येतं. अवैध पेन्शन आहे. अनिवार्य सेवानिवृत्ती निवृत्ती पे वेतन आहे, त्याला व्ही आर एस घेऊन बाहेर केलं त्याला निवृत्ती भरपाईचं पेन्शन असतं, अनुकंपा भत्ता असतो आणि सानुग्रह पेन्शन असतं. वेगवेगळ्या प्रकारचं पेन्शन आहेत. पुढे कधीतरी त्याच्याकरता व्हिडिओ बनवीनच. मात्र पेन्शन ही गोष्ट आता हळूहळू निकालात निघत चाललेली आहे. पेन्शन नॉर्मली नॅशनलाइज बँकांमधूनच मिळतं, हा एक भाग आहे. आणि पेन्शन ही एक गोष्ट अशी असते की ती जुन्या काळच्या सरकारी अधिकारी जेवढे होते की सरकारी नोकर होते त्यांना खऱ्या अर्थाने लुक्रेटिव्ह स्टेटमध्ये ठेवलेली ही गोष्ट होती. आज मात्र ती दुर्दैवाने राहिली नाही. मात्र त्यांच्याकरता एक वेगळ्या प्रकारची योजना सरकार आणते.
पेन्शन हा विषय फार छोटा होता. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.